वळूयात पुढच्या बातमीकडे. महाकुंभामध्ये गटार गंगेमध्ये लोकांना डुबकी का मारायला लावली? संजय राऊत यांच्याकडून गंगेला गटार गंगेची उपमा देण्यात आली आहे. हिंदूंच्या सणावरती बंदी, मग हे कसलं हिंदुत्व? राऊत यांनी महायुतीला हा सवाल उपस्थित केलेला आहे.
आमच्या राज्यामध्ये हिंदूंचे सण खुल्या वातावरणामध्ये होतील हे तुम्ही सांगत होतात ना, मग आता काय झालं? गणपती उत्सवावर बंधन आहे, दिवाळीत फटाक्यांवर बंधन आहे, ठीक आहे, आम्हालाही माहिती आहे पर्यावरण वगैरे काय आहे ते. मग पर्यावरणाची इतकीच काळजी आहे तर गढूळ पाण्यामध्ये महाकुंभला लोकांना स्नान का करायला लावलं? तुम्हाला पर्यावरणाची इतकी काळजी आहे तर नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलचा रिपोर्ट असताना सुद्धा त्या गटारगंगेमध्ये लाखो कोटी रुपयांना लोकांना तुम्ही, कोट्यवधी लोकांना तुम्ही का आतमध्ये डुबकी मारायला लावली? आणि महाराष्ट्रात तुम्ही आम्हाला पर्यावरणाच्या गोष्टी सांगता.